rahata शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, rahata. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. rahata तालुक्यात निर्मळ पिंपरी इथं जनसेवा फाउंडेशन आयोजित प्रख्यात कथावाचक प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेला आजपासून मोठ्या प्रचंड उत्साहात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत सुरुवात झाली आहे. ही कथा पुढील पाच दिवस चालणार आहे. पहिल्याच दिवशी भाविकांची विक्रमी गर्दी दिसून आली. कथेच्या पहिल्याच दिवशी गावातून आणि परिसरातील विविध भागातून मोठ्या संख्येने भाविकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. जिथं नजर जाईल तिथं केवळ भाविकांचा जनसागर दिसत होता. शिवाची महती ऐकण्यासाठी आणि pradeep mishra यांचं दर्शन घेण्यासाठी भाविक दूरवरून आले होते. या धार्मिक कार्यक्रमाला महिलांचा मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिला भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावलेली होती, ज्यामुळे श्रद्धेचं वातावरण अधिक भक्तिमय झालं होतं.
शिव महापुराण कथेला आजपासून सुरुवात होते. आजपासून प्रदीपजी मिश्रा यांचं जे शिवपुराण आहे या ठिकाणी सुरुवात होते. राज्यातून अनेक भाविक या ठिकाणी आले आहेत. आपण जर बघितलं तर या पठारावरती भाविकांची मांदियाळी आपल्याला बघायला मिळते. लाखो भाविक या ठिकाणी आले आहेत. महिलांचा मोठा प्रतिसाद आहे. आपण त्या कमानीवरती आहोत, ज्या कमानीमध्ये या भाविकांची एंट्री होती. या ठिकाणी बघितलं तर लांबच लांब गाड्यांच्या रांगा आहेत आणि लाखो भाविक या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आले आहेत.
आज शिव महापारायण कथा सोहळ्यानिमित्त माननीय सुजयदादा विखे पाटील व विखे परिवाराने हा जो ऐतिहासिक कार्यक्रम नियोज आयोजित केला आहे, यासाठी आज आस्तगाव एरियामध्ये पंचावन्न एकरची पार्किंगची व्यवस्था आम्ही केलेली आहे. विविध ठिकाणी पार्किंग केली आहे. छोटे फोर व्हीलर आहे, मोठे बसेस आहे, टू व्हीलर आहे. इथं या ठिकाणी जे बाहेरून आलेले भक्त आहे, शिवभक्त आहे, यांना इथं आम्ही गाडीतून उतरून गाडी पार्किंग करून देतो आणि त्यांना पायी जाण्यासाठीचा मार्ग आम्ही सांगतो. जो प्लॅन केला आहे व्ही आय पीसाठी, व्ही आय पीसाठी, विशेष निमंत्रितसाठी, अंडेकुरी पाहुणे आहे, या सर्वांचं नियोजन या ठिकाणी व्यवस्थित चालू आहे. या कामासाठी आस्था गावातील सर्व युवक मदत करत आहे.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, partywear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य नऊ एकोणनव्वद पंधरा.